आणि ब्रेकनंतर बघूया बातमी अमरावतीतनं. अमरावतीमधील उमेश कोल्हे हत्या प्रकरण आपण जे बघतोय त्या प्रकरणी आता हत्येच्या निषेधार्थ अनेक हिंदू संघटनांच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. श्रद्धांजली सभा आणि आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारली. अमरावती शहरात तणावाचं वातावरण आहे. अमरावती शहरात मनसे आणि हिंदू संघटनांना पोलिसांनी नोटीस देऊ केलेल्या आहेत. म्हणजे जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. जमाव एकत्र केल्यास आल्यास पोलिसांनी कडक कारवाईचा इशारा दिलाय. आपल्या बरोबर आहेत आमचे अमरावतीचे प्रतिनिधी संजय शेंडे आपल्यासोबत आहेत. संजय, काय माहिती याबद्दल?
विशाल, 21 जून रोजी उमेश कोल्हे यांची हत्या करण्यात आली होती आणि ही हत्या Nupur Sharma यांची वादग्रस्त पोस्ट व्हायरल केल्याने झाल्याचा आता तपासात निष्पन्न झालेला आहे. हा तपास जो आता NIA कडे देण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज उमेश कोल्हे यांची तेरवी असल्याने भारतीय जनता पक्ष आणि हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीने अमरावतीतील राजकमल चौकात श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे, तरीही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मौन श्रद्धांजली सभा घेणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे हे स्वतः या ठिकाणी सकाळपासून या श्रद्धांजली सभेची तयारी करत आहेत आणि पोलिसांनी आणि काही हिंदुत्ववादी संघटनांनी मनसेने विशेषतः या ठिकाणी शहरात आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर अमरावती पोलीस आयुक्तालयाने मनसेच्या कार्यकर्त्यांना व काही हिंदुत्ववादी संघटनाच्या कार्यकर्त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत आणि कुठल्याही प्रकारचं शहरात वातावरण बिघडू नये किंवा तणाव निर्माण होऊ यासाठी अमरावती शहरात 1000च्या वर पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. दोन्ही DCPचे विक्रम साडी आणि मकानदार जे स्वतः रस्त्यावर उतरलेले आहेत आणि शहरातील चौका चौकांमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त लागलेला आहे. अकोला येथील 300 पोलिसांचं पथक या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. अमरावती शहरातील 400 पोलीस आणि SRPFच्या 3 कंपन्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहे आणि ड्रोन कॅमेराच्या सहाय्यानं देखील अमरावती शहरातील या विविध ठिकाणी पोलिसांची करडी नजर आहे. 12 जूनला जेव्हा रजा अकादमीचा अमरावती शहरात मोर्चा निघाला आणि त्यानंतर त्याचं प्रत्युत्तर म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने 13 नोव्हेंबर रोजी शहर बंदचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या शहर बंदच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात हिंसाचार उसळला होता. त्यामुळे 13 नोव्हेंबरच्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणात काळजी घेत आहे आणि या ठिकाणी आता अमरावती शहरात जर बघितलं तर अमरावती शहरात सध्या मोठा पोलिसांचा बंदोबस्त रस्त्यावर उतरलेला आणि शहरात सध्या वातावरण तणावाचं वातावरण आहे. विशाल.
धन्यवाद संजय या सगळ्या तपशिलाबद्दल. त्यामुळे या सगळ्या तणावाच्या वातावरणाला किंवा तणावाच्या वातावरणात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टीने पोलीस त्यापूर्वीच काळजी घेत आहेत. जमावबंदीचे आदेश जे आहेत ते लागू करण्यात आलेले आहेत आणि आंदोलन, श्रद्धांजली सभा याला परवानगी नाकारण्यात आली आहे.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
शिवसेनेमध्ये खळबळ उडाली आहे.
सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.